एक असं सामान्य कुटुंब ज्यांचं उत्पन्न मासिक पंधरा हजार रुपये आहे, ते महिन्याला किती टॅक्स भरतं आणि वर्षाला किती टॅक्स भरते या व्हिडिओमध्ये पाहू. तर हा टॅक्स आकारताना आपण नवीन टॅक्स जीएसटी दोन पॉईंट शून्य याचा विचार केलेला आहे. तर चला आपण एक अतिशय सामान्य माणसाचं उदाहरण घेतलं ज्याचं मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपये आणि घर खर्च त्याला दाखवायचा आहे. बघा, अन्न आणि किराणा आपण पाहिले सात हजार रुपये जर खर्च झाला तर त्यामध्ये शून्य ते पाच टक्के जीएसटी असते तर आपण तीन टक्के पकडली दोनशे दहा रुपये. वीज आहे, मोबाईल आहे, इंटरनेट आहे, यावर तीन हजार रुपये खर्च पकडला तर अठरा टक्के जीएसटी वर पाचशे चाळीस रुपये त्याला महिन्याला द्यावे लागतील. कपडे, शाळेचे सामान, वस्तू आहे यावर जर दोन हजार रुपये खर्च केला तर पाच टक्के प्रमाणे शंभर रुपये त्यावर होणार आहेत. त्यानंतर पेट्रोलचा विचार केला तर दोन हजाराचं पेट्रोल जर झालं तर अर्ध जवळजवळ हजार रुपये त्याचा टॅक्स असणार आहे त्याच्यामध्ये. मनोरंजनाचा विचार केला, यात्रा आहे, जत्रा आहे, पिक्चर आहे, मूवी आहे, हा जर खर्च केला तर एक हजार रुपये पकडला पण अठरा टक्के म्हणलं तर एकशे ऐंशी रुपये द्यावा लागणार आहे. तर असा पूर्णपणे फक्त एवढ्या खर्चावर दोन हजार तीस रुपये टॅक्स होणार आहे एका महिन्याचा. त्यामध्ये आपण वकील, दवाखाना, पोलीस, शोक, गुटखा, दारूचा काही उल्लेख केलेला नाही. आणि एका महिन्याचा जर आपण दोन हजार तीस रुपये पकडला तर बारा महिन्याचा होईल चोवीस हजार तीनशे साठ रुपये. आता वार्षिक टॅक्सचा जर विचार केला तर आपण त्याचा बारा महिन्याचा झालाय चोवीस हजार तीनशे साठ. प्रॉपर्टी टॅक्स त्याला पाच हजार रुपये भरावा लागणार आहे. पाणी, सांडपाणी कर हा त्याला पंधराशे रुपये भरावा लागणार आहे. वाहन कर जे काही आरटीओ आहे, इन्शुरन्स आहे तो आपण दोन हजार रुपये वर्षाचा पकडला तर असं संपूर्ण वर्षभराचा त्याला टॅक्स फक्त भरावा लागणार आहे बत्तीस हजार आठशे साठ रुपये. यावरून आपल्याला एक असा अंदाज लावता येतो की एका सामान्य कुटुंबाचं दोन महिन्याचं उत्पन्न फक्त टॅक्समध्ये जाते. तर या कॅल्क्युलेशनहून आपल्याला असं समजतं की आपला खर्च कमी करावा लागेल, म्हणजे आपल्याला टॅक्स पण कमी लागेल. आणि ज्या काही हायली रेटेड टॅक्स वापरलेले आहेत, उदाहरणार्थ एसी आहे, चाळीस टक्के टॅक्स ज्यावर वापरला जातो त्या वस्तू आपल्याला थोड्याशा अवॉइड करणे, त्यावेळेस आपलं कुटुंब व्यवस्थित चालेल. तुमचा महिन्याचा उत्पन्न किती आहे आणि तुम्ही अंदाजे किती टॅक्स भरता कॉमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.